नमस्कार. बंगालच्या उपसागरातील असनी चक्रीवादळ विरळता राज्यात मान्सून पूर्व पावसाने जोर धरण्यास सुरुवात केली. मागील दोन दिवसापासून राज्यातील दक्षिणेकडे जिल्ह्यात दुपारनंतर ढगाळ वातावरणासह पाऊस होत आहे. तर राज्यातील मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्यातील तुरळक भागात काल संध्याकाळपर्यंत वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. तसेच आजही राज्यातील तुरळक भागात पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. सध्या असनी चक्रीवादळ विरळले असून बंगालच्या उपसागरात चक्राकार वाऱ्याची स्थिती सक्रिय आहे. यामुळे राज्यात बाष्पाचा पुरवठा वाढला आहे. एकंदर या हवामान प्रणालीचा प्रभाव म्हणून आज रात्री राज्यात तुरळक भागात मेघगर्जनेसह पाऊस होईल. यामध्ये मराठवाड्यातील लातूर, बीड, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, नांदेड व मध्य महाराष्ट्रातील पुणे, सांगली, सोलापूर या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय.